17 ते 18 मार्च दरम्यान State Bank of India Treasury शाखेतील एटीएम सेंटरवर एकाची 75 हजारांची फसवणूक करण्यात आली.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 17 ते 18 मार्च या कालावधीत सिद्धलिंग मल्लय्या स्वामी, वय 60, राहणार अंबिकानगर, अक्कलकोट रोड, सोलापूर हे भारतीय स्टेट बँकेच्या ट्रेझरी शाखेतील एटीएम सेंटरवर पैसे काढत असताना एका अज्ञात व्यक्तीनं त्यांच्याजवळ येऊन, माझे देखील पैसे असेच अडकले होते, तुम्ही परत पैसे काढा, नाहीतर मी पैसे काढून देतो, असं म्हणून त्यांचा विश्वास संपादित करून त्यांचं एसबीआय बँकेचं एटीएम कार्ड घेऊन त्यांच्यासमोर टाईप केलेला पिन क्रमांक पाहून कार्डची अदलाबदली करून त्यांना दुसरं एटीएम कार्ड देऊन एटीएममधून त्यांच्या बँक खात्यातील 75,074 रुपये काढून घेऊन फसवणूक केल्याबद्दल अज्ञात इस्मावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मुलानी हे करतायत.